मंचुरियन ही अशी डिश आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडत असते. हॉटेलमध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम आपण मंचुरियन ऑर्डर करतो. जर हे मंचुरियन घरीच एका पत्तागोबीपासून आपण जर बनवले तर खूप छान होतात. अगदी सहज आणि उत्तमरित्या घरी आपण हे बनवू शकतो. कमी वेळामध्ये तयार होणारे सॉफ्ट, क्रंची आणि गरम गरम मंचुरियन आपण बनवू शकतो. आता हिवाळ्याचा सीझन सुरू आहे, त्यामुळे पालेभाज्या खूप छान मिळतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम चॅनलवर तुमचे स्वागत आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक शेअर नक्की करा आणि चला रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे एक पत्तागोबी घेतलेली आहे. ही पत्तागोबी आपल्याला कापून घ्यायची आहे. एक पत्तागोबी आपल्याला अशा पद्धतीने कापायची आहे आणि याच्या कट्स करायचे आहेत. तर ह्या दोन कट झालेले आहेत. एक कट्स मी बाजूला ठेवलेला आहे, तोही आपण किसून घेणार आहोत आणि या पद्धतीने पत्तागोबी ही बारीक करायची आहे. तुम्ही पत्तागोबी बारीक करताना खूप बारीक करायची नाही, तर पहिल्यांदा थोडीच बारीक अशा पद्धतीने करायची आहे आणि अर्धी जी पत्तागोबी आहे ती पत्तागोबी मी किसून घेणार आहे. त्यानंतर गाजरसुद्धा बारीक करून घेऊया. अशा पद्धतीने गाजर, शिमला मिरचीसुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर कमी वेळामध्ये पटापट होण्यासाठी मी अशा पद्धतीने सर्व काही कापून घेतलेलं आहे. पत्तागोबी, गाजर, शिमला मिर्च आणि लसूणसुद्धा कापून घेतलेला आहे. त्यानंतर हिरवी मिरचीसुद्धा कापून घेतलेली आहे. हे अशा पद्धतीने कापून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण एका पॉटमध्ये घेऊया. थोडी जी पत्तागोबी होती ती मी साईडला ठेवून घेतलेली होती. त्यानंतर ती किसूनसुद्धा घेतलेलीच आहे, ती आपण पाणी काढून नंतर वापरूया. त्यानंतर हे सर्व भाजीपत्ता आपण जे कापून घेतलेला आहे त्यामध्येच आपण कांद्याची पातसुद्धा ॲड करणार आहोत. आता हे सर्व एकजीव करून यामध्ये जर पाणी असेल तर ते तुम्ही काढून घेऊ शकता. तर मी इथे यामध्ये पाणी नसल्यामुळे मसाले हे सर्व ॲड केलेले आहेत. मीठ, हळद, तिखट, जिरा, धना पावडर आणि कॉर्नफ्लॉवर एक चम्मच, एक चम्मच मैदासुद्धा इथे टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व हाताने आपण मिक्स करायचं आहे, नाहीतर असे चम्मचच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही मिक्स करू शकता. मी जे दुसरी एक पत्तागोबी होती ते सुद्धा एका बाजूला किसून आणि त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे, ते सुद्धा इथे ॲड करत आहे. यामुळे काय होईल, आपल्या जे पत्तागोबीला पाणी सुटणार नाही आणि जास्त मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर आपल्याला लागणार नाही. यामुळे जे प मंचुरियन आपण बनवतो तळल्यानंतर ते मैदा मैदा लागणार नाही, तर आपला जो फ्लेवर आहे पत्तागोबीचा तो आपल्याला येईल. आता या पद्धतीने याचे गोळे करायचे आहे आणि गोळे एका बाजूला ठेवून द्यायचे आहे. अगदी सहजरित्या आपले गोळे बनायला तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण याचे बॉल्स बनवलेले आहे. हे बॉल्स एका साईडला आपण काढून घेऊया. त्यानंतर आपण इथे तेल गरम करायला ठेवणार आहोत. तर त्या अगोदर मी जे ग्रेव्ही बनवणार आहे त्यासाठी सुद्धा थोडंसं शिमला मिर्च कांदा कापून ठेवलेला आहे.
कढाई तापवायला ठेवूया. त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तळापुरतं तेल आपल्याला इथे टाकायचं आहे आणि बॉल्सला तळून घ्यायचं आहे. हे बॉल्स एकदम मंद आचेवर आपल्याला तळायचे आहे. आतपर्यंत छान व्हायला हवे आणि कलरही सुंदर येतो. तुम्ही बघू शकता पाच मिनिटानंतर पुन्हा इथे मी याला अशा पद्धतीने उलटवून घेतलेलं आहे. खूप छान हलके आपले जे मंचुरियन आहेत ते तयार झालेले आहेत. रंगही सुंदर आलेला आहे. अशा पद्धतीने पत्तागोबीच्या आपल्या मंचुरियन तयार झालेले आहेत. हे मंचुरियन आता एका बाजूला ठेवून घेऊया. तुम्ही बघू शकता आतपर्यंत मंचुरियन खूप सॉफ्ट झालेले आहेत. आता एका कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची टाकून घेऊया. कांदा, शिमला मिर्च आणि थोडं गाजरही टाकूया. त्यानंतर याला छान सॉटे करून घ्यायचं आहे. हे छान शिजल्यानंतरच यामध्ये आपल्याला टोमॅटो सॉस, मिरे हे सुद्धा आपल्याला टाकायचं आहे. त्या अगोदर मी मीठ आणि मिरे टाकून घेऊन थोडा टोमॅटो सॉस टाकलेला आहे. त्यानंतर इथे चिली सॉससुद्धा टाकायचा आहे. हे टाकल्यानंतर एक चम्मच सोया सॉस आणि कॉर्नफ्लॉवरची सरीसुद्धा टाकून घ्यायची आहे. थोड्या पाण्यामध्ये एक चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकायचं आणि ते सुद्धा यामध्ये ॲड करायचं. हे सर्व झाल्यानंतर छान होऊ द्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपलं कॉर्नफ्लॉवर टाकल्यावर हे तयार होईल. त्यामध्ये पुन्हा थोडं पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा याला परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली पूर्ण ग्रेव्ही तयार झालेली आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीने पाणी टाकू शकता, थोडं कॉर्नफ्लॉवर वाढवू शकता, कारण की जे आपले मंचुरियन आहे ते थोडी ग्रेव्ही ओढून घेत आहे. त्यानंतर याला छान शिजू द्यायचं आहे आणि त्यावर पुन्हा कांद्याची पात टाकायची आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसतं आणि आपले मंचुरियनही छान होतात. आता हे छान झालेले आहेत. पाच मिनिटानंतर पुन्हा याला थोडंफार उकळी येऊ द्यायची आहे आणि आपले मंचुरियन तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता सुंदर कलर आलेला आहे. आता याला आपण सर्व करून घेऊया आणि अशा पद्धतीने आपले मंचुरियन तयार झालेले आहे. लहानांपासून ते मोठ्यांना सर्वांनाच हे मंचुरियन आवडतात. हॉटेलपेक्षाही भन्नाट घरीच आपले मंचुरियन एका पत्तागोबीमध्ये तयार झालेले आहेत. तर तुम्ही ही डिश नक्की ट्राय करा आणि सर्वांना द्या आणि सर्वांनाच व्हिडिओ नक्की शेअर करा. आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.